हरे कृष्णा. आज बघूया भगवद्गीतेतील अध्याय एक मधील श्लोक चार, पाच आणि सहा. या श्लोकामध्ये दुर्योधन घाबरलेला आहे. तो भीतीने पांडवांच्या बाजूने असलेल्या सर्व महारथी योद्ध्यांची नावे एक एक करून आपले गुरु आणि सेनापती द्रोणाचार्य यांच्यासमोर घेत आहे. कुरुक्षेत्राच्या रणांगणात दुर्योधन पांडवांच्या प्रत्येक महारथ्याचे नाव खूप काळजीपूर्वक उच्चारत आहे. युयुधान, विराट, धृष्टकेतू, काशीचा राजा उत्तमौजा, अभिमन्यू, द्रौपदीचे पुत्र द्रुपद असे अनेक शूरवीर योद्धे त्याच्यासमोर उभे होते. दुर्योधन यांचं फक्त वर्णन करत नव्हता, तर तो आपल्या गुरु आणि सेनापती द्रोणाचार्यांना अप्रत्यक्षपणे टोमणा मारत होता. जणू की तो म्हणत आहे, गुरुवर्य पहा ना, तुमचे माजी शिष्य आणि तुमचे मित्र आज पांडवांच्या बाजूने उभे आहेत. तुम्ही दिलेल्या शिक्षणामुळेच त्यांची ताकद आज एवढी प्रचंड वाटत आहे. दुर्योधनाची भीती ही केवळ पांडवांमुळे नव्हती, तर त्याचे गुरु आणि सेनापती द्रोणाचार्यांच्या निष्ठेबद्दलही त्याला शंका होती. यातून आपल्याला एकच शिकायला मिळतं की जेव्हा आपण चुकीचे वागत असतो किंवा जेव्हा आपल्या मनात भीती असती तेव्हा आपण इतरांना दोष द्यायला चालू करतो. पण खरी ताकद आहे आपल्या चुका मान्य करण्यात आणि ते सुधारण्यात आणि आपल्या टीम मेंबर्सवरती पूर्ण विश्वास ठेवण्यात. पुढे काय होतं ते बघूया पुढच्या श्लोकात. हरे कृष्णा.